बरोबर मी पण आलो. एक वेगळ्या प्रकारचा उत्साह मला माझ्या माय माऊलींच्या मध्ये, माझ्या मुलींच्या मध्ये, माझ्या भगिनींच्या मध्ये मला पाहायला मिळत होता. आज तारीख आहे, मला वाटतं 10, किती तारीख आहे? 10, 7, 19 तारखेला रक्षाबंधन आहे. 17 तारखेला माझ्या कमीत कमी महाराष्ट्रातल्या 1.25 कोटी महिलांच्या खात्यामध्ये, बँकेमध्ये तुम्हाला जुलैचे 1.5 आणि ऑगस्टचे 1.5, 3,000 रुपये जाणार म्हणजे जाणार. तो कार्यक्रम आम्ही पुण्यामध्ये घेतोय. मी इथं सिन्नरला यायच्या आधी 3 दिवसापूर्वी माझ्याकडे फाईल आलेली होती हे पैशाची. 6,000 कोटीच्या फाईलवर मी सही केली, माझ्या माय माऊलीला मदत करण्याच्या करता केली. हे महायुतीचं सरकार आहे, ही आमची भूमिका आहे. त्याकरता आम्ही ह्या योजना तुम्हाला दिल्या, फार विचारपूर्वक ह्या योजना दिलेल्या आहेत. विरोधकांच्या नेमकं पोटात दुखायला लागलंय, ते म्हणतात हे कुठनं पैसे आणणार? अरे आम्ही सरकार चालवतो, आम्ही कसा टॅक्स गोळा करायचा तो करू ना, तुमच्या काय पोटात दुखतोय कुठनं पैसे आणणार? पैसे जर नाही मिळाले तर बोला ना.